रसिक मित्र हो, प्राध्यापिका सुमती पवार यांची हृदयस्पर्शी रचना काळ्या मातीची लेक. शब्द अतिशय अप्रतिम, चाल मात्र जुनीच आहे. अभिवाचन Umesh Shinde. काळ्या मातीची ती लेक काळ्या मातीत बसली, फक्त हाऱ्यात संसार तरी नाही हो रुसली, फक्त हाऱ्यात संसार तरी नाही हो रुसली. कशी पिवळी धमक मुखावर आहे प्रभा, आहे मातीत संसार नाही सवतानी सुबा, आहे मातीत संसार नाही सवतानी सुबा. वांगे रांधाया लसूण निगुतीने ती सोलते, नाही दोष हो दैवाला आहे बियाणे कोणते, नाही दोष हो दैवाला आहे बियाणे कोणते. आम्हा नशिबी महाल तरी हावन सुटते, आम्हा नशिबी महाल तरी हावन सुटते, नाही छप्परच पा उभे आभाळ पेलते, नाही छप्परच पा उभे आभाळ पेलते. सदा राहील ती सुखी नाही मागतच काही, तिच्या साठी पुरे आहे पायाखाली काळी आई, तिच्या साठी पुरे आहे पायाखाली काळी आई. असे असावे पहावो सुख समाधान मणी, असे असावे पहावो सुख समाधान मनी. गळ्यातले ते डोरले राजा तिचा तीच राणी, गळ्यातले ते डोरले राजा तिचा तीच राणी. डोई घेईल ती हारा त्याच संसारच सारा, तिला बाधून हे पहा सुख श्रीमंतीचा वारा, तिला बाधून हे पहा सुख श्रीमंतीचा वारा. तिच्या मुखी समाधान असे नित्यच खेळावे, तिच्या मुखी समाधान असे नित्यच खेळावे आणि अचानक पहा दैवतीचे फळा यावे, आणि अचानक पहा दैवतीचे फळा यावे. खूप धन्यवाद.